युवा कार्यकर्त्यांनी समाजासाठी पुढे येऊन नवीन समाजाचे धोरण घडवण्याची आज गरज आहे, असे आवाहन पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव सनी डाडर यांनी केले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार मिळावा यासाठी आमरण उपोषणाला बसलेले अक्षयभाऊ अवचिते अध्यक्ष व प्रशांतभाऊ नेटके यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस असून यांना पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा देऊन पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सर्व समाज बांधव, सर्व संघटना, सर्व सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी जाहीर पाठिंबा देऊन त्यांच्या कार्याची दखल घेऊन मनोबल वाढवावे असे आवाहन केले.
देशपिता लहुजी वस्ताद साळवे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना या ठिकाणी मी प्रथमतः वंदन करतो. आज या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जो भारताचा सर्वोच्च सन्मान आहे भारतरत्न, या सन्मानानं हा सन्मान देऊन पुरस्कृत करावं आणि मातंग बांधवांचे जे सर्वची मागणी आहे की त्यांना भारतरत्न मिळावा, ही मागणी पूर्ण व्हावी यासाठी आज तिसरा दिवस झालं आमरण उपोषणासाठी या ठिकाणी आपले अक्षय अवचिते आणि प्रशांत नेटके या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो, पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचा सचिव या नात्याने पुणे शहर व जिल्ह्यातील आपले सर्व सामाजिक संघटना, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी या ठिकाणी येऊन या आपल्या बांधवांचं सामर्थ्य, मनोबल वाढवावं, यांना पाठिंबा देऊन ही मागणी राज्य सरकारकडून केंद्र सरकार सरकारकडे कशी जाईल यासाठी सर्वांनी या ठिकाणी येऊन त्यांना जाहीर पाठिंबा द्यावा या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि या ठिकाणी लहुजी शासन ग्रुपच्या वतीने देखील त्यांना जाहीर पाठिंबा देतो, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय लहुजी.